खानापूर फाट्यावर स्थलांतरित होत असलेल्या दारू दुकानास नागरिकांचा विरोध. परभणी शहरातील वसमत रोडवरील खानापूर फाटा येथे दारूचे दुकान स्थलांतरित होत असल्यामुळे दुकानास खानापूर फाटा येथील प्रभाग क्रमांक 15 व 4 प्रभागातील नागरिकांनी विरोध केला आहे. ज्या ठिकाणी दारूचे दुकान बसवणार आहे त्या परिसरात धार्मिक स्थळे आहेत, याचबरोबर शाळा व क्लासेस आहेत. त्यामुळे येथील परिसरात विद्यार्थी मोठ्या संख्येने येतात. जर येथे दारूचे दुकान आले तर विद्यार्थ्यांना तसेच मंदिरात येणाऱ्या जाणाऱ्यांना यांचा मोठा मोठा त्रास उद्भवणार आहे. त्यामुळे खानापूर फाटा येथे होत असलेल्या दारूचे दुकान येथे स्थलांतरित करण्याऐवजी इतरत्र स्थलांतरित करावे अशी मागणी आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी गुरुवार परभणी जिल्हाधिकारी व राज्य उत्पादन शुल्क यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी प्रभाग क्रमांक 15 व 4 मधील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी म्हणजे हे आपली एक मागासवर्गीय असलेली, म्हणजे मागं असलेली परभणी आपली. याच्यामध्ये उद्योग नाही, काम तर सोडा, आपण गोरगरीब कसतरी जगतो, सगळ्यांनाच माहीत आहे, भाकरीला मोहताल आहेत. त्याच्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे की दलित वस्तीमध्येच का? कोणचं पण काही गुन्हेगारी असली ते दलित वस्तीमधून सुरू होते. दारू अड्डा असो, पत्त्याचा असो किंवा गांजा विक्री असो. आता पण एक वाईन शॉप जे आमच्या इथं ओपनिंग होती खानापूर फाट्यावर, तर आमचं म्हणणं आहे की ती वाईन शॉप तिथं नसावा, कारण की तिथून जाणारे विद्यार्थी आहेत, पेशंट आहेत, खूप काय. बाजूला कुठं पण टाका तुम्ही, पण आमच्या दलित वस्तीमध्ये आणि त्या कॉर्नरला नसावा अशी आमची मागणी होती कलेक्टर साहेबांकडे. धन्यवाद.